चला आता अंधार पण पडायला लागलाय, पटापट पाच दहा मिनिटं आपण अं, गावाच्या भेंड्या खेळू. हा, गावाच्या आहे का नाही?
अकड बक्कड बंबे
हा चला द्या मला, मला द्या किंवा तुम्हाला देतो मी.
स सांगा चला तुमच्या आले सो आले तुमचं
काय काय स
सा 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 पासून.
स
स आले ना? सोलापूर.
सोलापूर झालं का?
हा, र आलं.
रामपूर.
रामपूर. र आलं का? र र आलं ना? अं, राहुरी.
राहुरी झालं का?
र आलं. हम्म.
राजुरी.
राजुरी. री. अं, अं, रोहतवाडी.
लिमगाव.
रोहतवाडी.
रोहतवाडी झालं का? डमडमपूर.
डमडमपूर. डमडमपूर काय आले?
र र
र आले. रायमो. ह ह आलं.
झालं का?
ह.
वा वाम वामन.
वामन.
वामन भाऊ गाव आहे का? ह्याचं येडागडी.
वाणेश्वर.
हा ह आले. ह काही बी नाव मोकर नको सांगू.
हा आले का?
हा
तुम्हाला येते का?
सोपं आहे.
मला होय, मला काही येईन.
हा आम्हाला येत आहे.
बरोबर.
तुम्ही हारला तर म्हणून घोषित करा. हा
अहमदनगर.
हा अहमदनगर आलं का?
अहमदनगर.
हो काय?
हा, मी सांगतो. हा
तू नको सांगू, तू हंपायर रेस.
नाही हरलं का तुम्ही? मी सांग. आम्ही दोघं एक कोणाला सांग का?
हम्म.
हरलं का?
नाही, तो पण देते आमच्याकडून.
कमन हा
हा तो बी तुमच्या गुण देतो.
हा.
अरे वा अरे वा.
आम्हाला त्यांना सांगा, मला सांगा नाही का त्यांच्या ध्यानात आणून द्यायला.
हा काही गावा जोडा म्हणा नाही.
एक तुमच्या भेंडीचा नंबर का? हरला का सांगा होतो. हा हरला का?
हम्म हरलात का?
हरला का? हा
हरलात. हा एकदा हरले सांग.
सांग का? हट्टी गाडी.
हा. आटकरवाडी. ड आलं. ड.
तुमच्या आलं का?
हा ड तुमच्या तुमच्या आलं,
तुमच्या आलं तुमच्या आलं.
हा आमच्या आलं.
आमच्याच आलं होय.
हा, दिसल्याची वाडी.
हा डिसल्याची वाडी.
आलं का?
ड आलं.
डमडमपूर.
हा डमडमपूर डबल असतं काही.
डोक्याची वाडी.
हा डोकेवाडी.
डोक्याची वाडी.
डोके डोक्याची वाडी नाही बरं, डोक्याची वाडी.
डोक्याची वाडी आहे.
डे आलं ना?
हा.
डिसल्याची वाडी. डिस सांगितले ना का?
डोंगर किनी.
डोंगरकिनी.
मी सांगितलंय.
हा डोंगरकिनी.
नाही सांग
हा
मी सांगितलंय.
हो सांगितलं
डोंगरकिनी कुठे सांगितले?
सांगितलंय.
नाही सांगितलंय.
नाही सांगितलंय.
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
आलं का?
हा
नागपूर. नागपूर. नागपूर.
र आलं ना? र पासून सांग, आठव बरं.
अरे बस.
मी पण येतोय, मी पण येतोय.
मला येत आम्हाला आठवत नव्हता.
रामेश्वर.
रावणगाव.
रावण गाव वाल का?
हा रावण.
हा ते ड.
वाडी.
हा
वाडी. वाडी. रायमरवाडी.
व व व आले.
नागाची वाडी. नागाची वाडी.
हम्म, व आले. व व पासून सुरू झालं पाहिजे.
वाघाचा वाडा.
हा व पासून सांग ना.
वाघाचा वाडा. वाघा.
वाघाचा वाडा.
वाघा.
वाघा नेमकं वा- वाघा घेऊ का वाघाचा वाडा घेऊ?
वाघा.
वाघा. गा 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 वाघा.
वाघ घ घेऊ का?
ग ग
ग का?
घ आलं का?
ग ग
घरे घराचं
वाघा. घ आलंय
हा
ग आले ना गवताचं.
ग. घ आलंय ग.
गवात ग काय एक सांगा काय आलंय ती?
वाघ वाघ
घरात आले का गावताच आले? घरात आले. घर आले, घर आहे घराचं.
त्यांचा शब्द आता
तुमचं एक गेले.
घ ग घ घ घ हा.
नाही ना.
गुमरा पारगाव.
आलं का?
हा शिक्या गप्पा.
अय, पडा.
वाघाची वाडी.
हा
झाले झालंय.
वाघाची वाडी. वाघाची वाडी.
वाघाची वाडी.
वाघाची वाडी.
डोंबरी.
वाघाची वाडी.
आ, डोंबरी सांगितलं ना.
डोंबरी. डोंबरी. रामगाव. रामगाव.
रामगाव.
रामेश्वर. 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 रामेश्वर.
र आलं का?
हा.
रायत्याची वाडी.
रायतेची वाडी नुसते वाड्या राहायच्या बघ. रायतेची वाडी. हा
द्या आलं तुमचं.
रायत्याची वाडी झालं का?
हा हा
हं.
डा डोंग डांबरेची पूर.
हा काही बी सांग.
डोंबरी. डोंबरी. डोंबरी.
डोंबरी.
झालं, आता सांगितलं मी डोंबरी.
ए ए डोंबरी सांगितलंय.
इतकं सांगितलंय डोंबरी.
दुसरं सांगा. हा दुसरं सांगा.
डोके. डोके गाव हाय ना.
हा काही नको सांगू. डोके गाव एकदा सांगितले ना, डोक्याची वाडी डोकेवाडी काहीतरी.
मला दोन तीन येते.
अभि सांग.
इथं दोन दोन बसलाय.
काय बघ
दोन बसला बघ.
झालं की
डमडमपूर.
सांगितले.
आता मी जाऊ घरी. डोंगर किनी. डोंगर किनी झाली.
झाले.
झालंय.
काय काय आले ह्यांच्या अक्षर?
डांबरवाडी. डांबरवाडी.
झालंय.
तुझ्या लक्षात आणून ठेव.
मी हाय.
डांबरवाडी. राईट.
हम्म
डोंबऱ्याची आपलीच बारी ना.
नाही.
सांग शिवराज. आपली बारी. डोंबरीची वाडी गाव आहे की रामेश्वर.
कुठे डोंबऱ्याची वाडी सांग बरं. गावा सांग तरी कोणत्या गावात शेजारी आहे सांग.
काय
सांगा पडदेशी. आहे पिल्या माईक त्याकडे घ्यायला देतात. इकडे घ्या जे सांगतात नाव ते. तुला येत असलं तर तू दे ना ह्यांच्याकडे दे. माईक मध्ये सांगत जा.
मग घेऊन ठेवलाय माहित द्यायला.
इकडे दे ना मध्यभागी. उरका पटपट.
ती म्हणलं तरी द्यायला
उठ उरका उरका उरका.
येते.
डपासून काय म्हणला?
डोंगरवाडी.
डोंगरवाडी. हा डच आलं का?
हा.
डुक्करवाडी
डुक्करवाडी
आहे ना का?
आहे ना?
नाही नाही
आहे.
हा आहे ना डुक्करवाडी.
नाही.
डुक्करवाडी आहे की?
हा डुक्करवाडी लोकर राहतात तिथं.
डमरू डम डम डमरूपूर. डमरूपूर.
काय डमरूपूर झालंय.
ए पिल्या पिल्या पडन ते तसा.
डमडमपूर झाले.
जे- डमरूपूर नाही पण
डमरूपूर नाही झाले. डम
डमडम पूर्ण झाले. ड डमरूपूर कुठे नाव सांगा शेजारी कोणत्या गावाचे.
डमरूपूर.
आपण मॅपवर सर्च करायचं लगेच.
हो. तुम्ही सांगा मग. डमरूपूर तुम्ही सांगा मग.
हा काय
तुम्ही म्हणा दुखाची वाडी.
डुकराची वाडी सांग रे कुठे?
तिकडे.
तिकडे ते ह्याच्याकडे चौसाळ्याकडे.
मला माहिती.
हा
डमरूपूर मला माहिती.
काय?
आठ डुंगरवाडी असते पण डमरूवाडी असते ना. डुंगरवाडी असते का डुंगरवाडी
असती ना, असती.
नसते. तुम्ही दाखवा रे.
हा ए बरं दुसरं सांगा अजून.
तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा.
हा चल.
तुम्ही सांग.
हा बघा हे आंदोलक.
आ, आपलं मराठ्यांना आरक्षण भेटलं.
हा, गप गप, हे आरक्षणाचा विषय नाही ह्यात, यात आपला दुसरा विषय. हा
सांगा, तुमच्यावर नंबर आहे.
हा, सांगा
हो हा
हो का इथं? डम डम
ए, प- डोर डोरकरवाडी. हा हो झालंय.
दिसल्याची वाडी. तुम्ही काय सांगितलंय?
डोरकरवाडी.
दिसलेवाडी वाडी डाल का कोणी सांगितलंय?
दिसलेवाडी.
डंगरूपूर, डंगरूपूर,
हा नाही, आता हरल्या जमायत तुम्ही.
डंपा डम डंपूर,
तो आपल्या भेट करते.
डंपूर झाले. डंपूर काही नका सांगू, असले असतील.
डंगरेपूर, डंगरेपूर,
हा डंगरे डंगरेपूर असतं का?
मी करा, बंद करा ती.
रामपूर, डामपूर, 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 रामपूर असतं, डामपूर नसतं.
डामापूर.
डामपूर डागपूर, डागपूर,
नाही, काही सांगत जाऊ नाही, जे आहे तेच.
डागपूर नसतं, रामपूर असतं. डागपूर, डागपूर, डागेची वाडी.
हम्म. डांग्याची वाडी नाही.
जाऊ दे, आम्हाला येत नाही.
हरलात का?
हा.
हरलात ना?
मला येते ना.
अं, आम्हाला येते, आम्ही जिंकणार डबल.
तुमच्या भेट होणार ना
हा
सांग.
डेंगळ्याची वाडी.
जंगलाची वाडी.
हा,
करा सर्च, सर्च
कुठे कुठे सांग, कुठे पण सांग.
डेंगळ्याची वाडी
करा,
हा
आहे ना नाव पण डेंगळ्याची.
सर्च करा लगेच.
काय हो?
कुठे सांग का, गावा शेजारी सांग काय? <laughs> डांग्याची वाडी.
डांगरेची वाडी, डांगरेची वाडी नाही.
अं, ड ड आहे ना?
अरे हाय डेंगळ्याची वाडी.
मग आम्ही सांगितली नव्हती होय, डांगरेची वाडी आम्ही सांगितली नव्हती होय.
आता मग आम्हाला पण पाहिजे, आमची एकच दिंडी चढली.
बरं
हा डेरे डेरेवाडी, डेरेवाडी. हा.
मग आम्ही सांगितलेले ते ते तुम्ही सांगितलेले, आम्ही
नाही, तू नाही सांगितलं.
अय अरे पण डर आहे, डमरू चाले ना.
सांगितलेले. हा.
ढ ढ नाही ना मग आपल्या आलं. गप ना अभि गप. अं, डोकेवाडा, डोकेवाडा.
ओके वाडा झालं का?
<laughs> हा डाकघर, डाकघर कुठे पण?
डाकघर, डाकघर, डाकघर आई ये
अरे डाकघर पण
पुढं ये आमच्या पुढं.
ये आमच्या पुढे.
डाकघर.
हा
ए डाकघर ना, आता आपलं हे संपलं ना व्हिडिओ, त्याच्यानंतर आपण येळमच्या पुढे डाकघर आहे का बघायचं.
हा जमतंय.
नसले का अजून एक भेंडी सरळ. डाकघर र आलं ना,
र र ना
र पासून काय बा
रायतीची वाडी.
रयतेची वाडी सांगितली, सांगितलंय रयतेची वाडी.
झाले झाले रायतेची वाडी झाली. हम्म, रायतेची वाडी झाली.
गप्प माग सर. अरे माग
रेड फल, रेड फल, रेड फल. हा, रेड फल, रेड फल.
सर्च करा. पुढे पुढे
हा, सर्च करून दाखवतो मी परत तुम्हाला.
पुढे
हा, रेड फल सर्च करून दाखवतो. हा हा बरं थांबा ना, हे लक्षात ठेवा, रेड फल आहे ना, हे शब्द लक्षात ठेवा.
कोणत्या गावापाशी?
आता व्हिडिओ संपला का, आता कट केला की कट होईल सगळं. हा हा कुठे
लसूण फल. लसूण फल. हाय नगरच्या पुढे.
कुठे कुठे लसूण पण?
नगरच्या पुढं.
हा नाही, काही नका सांगू, हरलात तुम्ही.
नगरच्या पुढं. सर्च करा, सर्च करा, सर्च करा.
हा, सर्च करतो मी. लसूणपूर नसल्यावर मग तुम्हाला सांगतो.
शिल्लक म्हणजे सर्च करा.
हा चला, हा झालं का? ए आमच्यावर आले ना रायगड.
रायगड, रायगड.
रायगड.
रायगड पण गाव आहे का?
रायगड किल्ल्याचं नाव आहे.
हा, किल्ल्याचं नाव आहे, किल्ल्याचं नाव आहे.
किल्ल्याचं नाव आहे रायगड. त्या गावाचं नावच काय?
अरे कॅन्सर आहे.
रायपूर, रायपूर.
रायपूर. राल का?
हा रायपूर आहे ना, छत्तीसगडची राजधानी रायपूर.
र राय रायपूर. राम राल का?
हा
रामपूर.
झालं की.
रामपूर झाले.
रायरेवाडी.
हा
रायरेवाडी. रायरेवाडी.
नाही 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 ते गावचं.
हाय रायगडकड.
काही नका, काही नका सांगू.
आम्ही सांगितलं.
रायरेवाडी. सर्च करा. राजेवाडी. राजेवाडी.
राजेवाडी आहे ना?
हा.
कुठे कुठे पण सांगा ना.
हाय राजेवाडी. पुस्तकात पुस्तकात आमच्या.
हा राजेवाडी बाई ए, असती का राजेवाडी पण?
हा. पुस्तकात टाकू दे पण बघ तो नकाशा बघ बरं.
गपरे अभि तू गप.
नाही काय ते.
नकाशा नाही त्याच्यात.
बरं चला, आता अंधार झालाय, आता बस करू मला वाटतं, आहे का नाही? चला
तुमच्या बँड चला चला, एक गुडबशी काढ.
एक एक उडबशी काढा आता गेल्या सर सर.
हो.
हा हा ते मागले एक एक काढा, उडबशी काढा एक एक आता भेंड्याच्या.
झाली.